श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकई महर्षी दुर्वासांची सेवा करत असे. कैकईच्या सेवेने प्रसन्न होऊन महर्षी दुर्वासांनी कैकईच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकईचा विवाह राजा दशरथाशी झाला. अनेक वर्षांनी स्वर्गात देवासुर युद्ध सुरू झाले. देवराज इंद्राने राजा दशरथ यांना मदतीसाठी बोलावले. महाराजांच्या रक्षणासाठी राणी कैकई ही सारथी म्हणून देवासुर संग्रामात पोहोचली होती. युद्धादरम्यान महाराज दशरथांच्या रथाच्या चाकाचा खिळा बाहेर आला आणि रथ डगमगू लागला. अशा स्थितीत कैकईने खिळ्याच्या जागी आपले बोट ठेवले आणि महाराजांचे प्राण वाचवले. रणांगणात कैकईच्या धाडसावर राजा दशरथ खूप खुश झाले आणि तिला तीन वरदान मागायला सांगितले. कैकईने त्यावेळी सांगितले की त्याची गरज नाही, कधी गरज पडली तर अवश्य मागेल. कैकईने राजा दशरथाला या वरदानाच्या जाळ्यात अडकवून रामासाठी चौदा वर्षांचा वनवास मागितला. पण कैकईने रामासाठी चौदा वर्षाचा वनवास का मागितला यामागे अनेक रहस्य आहेत. त्यापैकीच एक, कैकईने भगवान श्रीरामासाठी चौदा वर्षाचा वनवास गृहीत धरला आणि समजावून सांगितले की एखादी व्यक्ती त्याच्या चौदा म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय, बुद्धी, मन आणि अहंकार यांच्यावर तारुण्यातच नियंत्रण मिळवू शकला तरच तो सक्षम होईल. रावणाचा वध करण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचे होते. ज्यावेळी अयोध्येत ही घटना घडत होती त्यावेळी रावणाच्या आयुष्यात फक्त चौदा वर्ष उरली होती हे कैकईला माहीत होते. ही घटना अयोध्येत घडत होती, पण ती देवलोकात नियोजित होती. कैकईची श्रीरामावर श्रद्धा होती, मात्र दशरथ राजापुत्र मोहाने बांधले गेले होते आणि कैकईचा रामावर विश्वास होता. रामायण आणि महाभारत या दोन्ही कथांमध्ये चौदा वर्षाच्या वनवासाची बाब समोर येते. रामायणात भगवान श्रीरामांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला होता. महाभारतात असताना पांडवांना तेरा वर्षाचा वनवास आणि एक वर्ष अज्ञानाचा सामना करावा लागला. यामागे ग्रहांचे संक्रमणही महत्त्वाचे असते. त्या काळच्या लोकांचे आयुष्य आजच्या युगापेक्षा खूप जास्त असायचे. शनी चालिसामध्ये राजमिलत बन रामही दीना असा उल्लेख आहे. कैकयू कैकयहू की मती हरिलीना म्हणजे शनीच्या अवस्थेमुळे कैकईच्या मतीचा वध झाला आणि भगवान श्रीरामाला शनीच्या काळात वन अरण्यात भटकंती करावी लागली. त्याचवेळी रावणावरही शनीचा प्रभाव पडला आणि त्याचा रामाने वध केला. शनीच्या शनीने आपल्या दशामध्ये एकाला कीर्ती दिली आणि दुसऱ्याला मुक्ती, अशी ही पौराणिक कथा आहे.